जुगाड जुगाड जुगाड. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर घेऊन आले एक छोटासा जुगाड. अडीच इंची पाईप जर फुटेल असला तर समजून घ्या मित्रांनो, एक पाईपाचा तुकडा घेऊन घ्यायचा आहे, त्याच्या मापाचं बरोबर मार्करने कापून घ्यायचा आहे. मार्करच्या हिशोबाने बरोबर त्याच्यावर किती कापायचं आहे आपल्याला त्या प्रकारे लिहून घ्यायचं आहे, त्याच्यावर मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर त्या हिशोबाने बरोबर किती पाईप लागेल आपल्याला त्या प्लस करून घ्यायचं आहे आणि त्याचा बरोबर तुकडा कापून घ्यायचा आहे. आणि तो तुकडा बरोबर एक प्लास्टिकचं कागद किंवा काही घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्या हिशोबानं बरोबर लावून बघायचं आहे. तो प्लास्टिकचा तुकडा घेऊन त्या हिशोबानं बरोबर बॉन्डच्या साहाय्यानं चिटकावायचं आहे आपल्याला. ते आपण त्याला कापून घेतलं आहे, नंतर बॉन्डने चिटकावून घेतलं आहे थोडंसं हे करून, नंतर बॉन्डने चांगल्या प्रकारे जोडून घेऊ आणि जोडल्यानंतर दोघी साईडने आपण बॉन्डने जोडून घ्यायचं आहे. बरोबर आपल्याला मध्ये टाकून हे करायचं आहे, तर कैचीने कापून घेऊ आपण आणि नंतर दोघी साईड त्याला चिपकवून घेऊ. चिपकवल्यानंतर दोघी साईड बॉन्डने चिपकवायचं आहे. ते सोल्युशनने कदाचित निघू शकतं, तर बॉन्ड कसं व्यवस्थित राहील, तर बॉन्डने आपल्याला सर्वप्रथम चिटकवून घ्यायचं आहे. त्याच्या बरोबर मध्ये टाकून मध्ये टाकून व्यवस्थित हे लावून घ्यायचं. नंतर आपल्याला सोल्युशन किंवा जो टूप वगैरे राहील आपल्याकडे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तो फिटिंग चांगली राहील आणि निघणार नाही. कदाचित प्रेशर आपण जे वरून लावतो मित्रांनो, ते वरून लावलं कदाचित प्रेशर आलं तर ते निघू शकतं. हे मधून जर लावलं तर व्यवस्थित राहू शकतं, कारण एखाद्या वेळेस पै पाईपलाईनवर प्रेशरचा भार येतो तर ते वरून कदाचित शिरकांड्या मारतं. त्यासाठी आपण त्यासाठी आपण मधल्या साईडने घेतोय. एक नंबर जुगाड मित्रांनो, तुम्ही पण लावून करून बघा. व्यवस्थितरित्या आपल्याला चिपकवून घ्यायचं आहे. चिपकवल्यानंतर थोडं पाच ते दहा सेकंद आपल्याला ते हवेनं कडक होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे मित्रांनो. सोल्युशन किंवा आपण टूप वगैरे लावून घ्यायचं आहे. सोल्युशन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे मित्रांनो आणि त्याच्यावर थोडं हवा किंवा हवा हे करायची आहे, जेणेकरून ते कडक पडेल. कडक पडल्यानंतर आपल्याला व्यवस्थितरित्या ते सुकू द्यायचं आहे. सुकल्यानंतर आपल्याला ते जी वायर लावेल आपण ते नंतर काढून घ्यायची मित्रांनो. ते काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हे करायचं आहे. आणि जो तुकडा कापलेला आहे मित्रांनो आपण त्याच्यातून प्लस भाग आपण कापून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. आणि जो रिकामा वेस्ट राही भाग तो काटून फेकायचा आहे साईडने. व्यवस्थितरित्या मस्त शेतकऱ्यांसाठी मस्त परफेक्ट जुगाड मित्रांनो. जो वेस्ट तुकडा आहे मित्रांनो तो बरोबर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि दोरी आपण प्लास्टिकच्या सहाय्याने ते काढून घ्यायचे आहे. आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की पक्कं झालं म्हणून पेंचीसच्या सहाय्याने किंवा आपण टेस्टरच्या सहाय्याने काढून घ्या, पक्कं झालं ते खात्री करून घ्या. आणि नंतर परफेक्ट टेकवून जो तुकडा कापलेला आपण तो टेकवून बॉन्डच्या सहाय्याने बॉन्डच्या सहाय्याने चिटकावून घेणार मित्रांनो आपल्याला. एक नंबर जुगाड आहे मित्रांनो, बॉन्डच्या सहाय्याने चिपकावून घ्यायचं आहे आपल्याला.
चारी साईडने बरोबर व्यवस्थितपणे बॉन्डच्या साह्याने आपल्याला चिपकावून घ्यायचं आहे, कारण सोल्युशन निघू शकतं. बॉन्ड कसं परफेक्ट असतं प्लास्टिकसाठी, प्लास्टिक एकदम व्यवस्थितपणे चिटकतं मित्रांनो. तर त्यासाठी बॉन्डचा प्रयोग करा तुम्ही, पन्नास रुपयाला भेटतं फक्त, पण एक नंबर जुगाड आहे मित्रांनो. परफेक्ट नियोजन एकदम शेतकऱ्यांसाठी एक नंबर जुगाड आहे मित्रांनो, एक नंबर. मग कसा वाटला मित्रांनो जुगाड? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.